नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंधरा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन नोव्हेंबर रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. आज कार्तिकी एकादशीचा सोहळा, या निमित्ताने पंढरपुरात भाविकांचा उत्साह मोठा दिसून येत आहे. अशातच रविवार दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडीच वाजता विठ्ठलाची शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहपत्नीक व पोटाबू तालुका हिमायतनगर जिल्हा नांदेड येथील रामराव बसाजी वालेगावकर व सुशीलाबाई रामराव वालेगावकर या मानाच्या वारकरी दाम्पत्यांकडून करण्यात आली. कार्तिकी एकादशी सोहळ्यासाठी पंढरीत सहा लाख भाविक दाखल झाले आहेत. यंदा पाऊसमान चांगले झाले असल्याने राज्यभरातून आलेल्या वैष्णवांमुळे पंढरी भाविकांनी गजबजली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कार्तिकी यात्रेत वारकरी भाविकांना दर्शन रांग, पत्राशेड, वाळवंट, भक्तिसागर येथे पाणीपुरवठा, आरोग्य सुरक्षा, स्वच्छतेच्या पुरेशा सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. तसेच दर्शनासाठी आलेल्या भाविकांना विक्रेत्यांचा त्रास होऊ नये यासाठी रस्त्यावर बसून साहित्य विक्री करणारे हातगाडे, फिरते विक्रेत्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी बंदी घातली आहे. जिल्हाधिकारी यांनी यात्रेसाठी करण्यात आलेल्या विविध कामांची, शौचालयांची पाहणी केली. दरम्यान आज म्हणजे दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी आहे. कार्तिकी यात्रा कालावधीत लाखो वारकरी भाविक येतात. या कालावधीत पंढरपूर शहरात येणाऱ्या भाविकांना प्रशासनाच्या वतीने दर्जेदार सोयी सुविधांचा उपलब्ध होण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सातत्याने प्रयत्नशील आहेत. प्रशासनाकडून चांगल्या सुविधा उपलब्ध करून देत आहेत. जिल्हाधिकारी प्रत्येक ठिकाणी जाऊन शौचालयांची व्यवस्था, त्या ठिकाणी पुरेसे पाणी उपलब्ध आहे का, स्वच्छता ठेवण्यात आली आहे का याची पाहणी करत आहेत. कार्तिकी एकादशी यात्रेच्या लाखोच्या संख्येने आलेल्या भाविकांना श्री विठ्ठल रुक्मिणीचा प्रसाद म्हणून बुंदी लाडू व राजगिरा लाडू देण्यात येत आहे. मंदिर समितीमार्फत आठ लाख बुंदी व एक लाख राजगिरा लाडू प्रसाद तयार करण्यात आले आहेत. दशमी, एकादशी, द्वादशीपर्यंत भाविक मोठ्या प्रमाणात पंढरपूर येथे वास्तव्य करतात. त्यामुळे यात्रा कालावधीत आलेल्या भाविकांना लाडूचा प्रसाद विक्री केंद्रावर उपलब्ध असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक दर्शन झाल्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणीचा प्रसाद म्हणून बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद खरेदी करत असतो. या प्रत्येक भाविकांना लाडू प्रसाद मिळेल या दृष्टीने आठ लाख बुंदी लाडू व एक लाख राजगिरा लाडू प्रसादाची उपलब्धता ठेवण्यात आली आहे. यामध्ये बुंदी लाडू प्रसाद मंदिर समितीमार्फत व राजगिरा लाडू प्रसाद आउट सोर सोर्सिंग पद्धतीने खरेदी करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सध्या आधार कार्डवरील जन्मतारीख, नाव किंवा पत्ता यासारख्या तपशिलांमधील बदलांसाठी आधार सेवा केंद्राला भेट देणे आणि आवश्यक कागदपत्रे सादर करणे अनिवार्य आहे. आता नवीन ई आधार ॲप्लिकेशन सुरू झाल्यानंतर अद्ययावत करण्याची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल होईल. E Aadhaar app Aadhaar card update करण्याच्या प्रक्रियेत सुसूत्रता आणण्यासाठी केंद्र सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण लवकरच ई आधार नावाचे एक नवीन मोबाईल ॲप्लिकेशन सुरू करण्याच्या तयारीत आहे. ऑल इन वन ॲपचा उद्देश नागरिकांना त्यांची आधार माहिती सोप्या आणि सुरक्षित पद्धतीने अपडेट करण्याची सुविधा प्रदान करणे हा आहे. हे ॲप नागरिकांना स्मार्टफोनवरून वैयक्तिक तपशील अपडेट करण्यास मदत करेल. तसेच कोणत्याही किरकोळ बदलांसाठी नागरिकांना आधार केंद्रावर जाण्याची गरज राहणार नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तुम्ही पोलीस होण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी भरतीची घोषणा केली आहे. जवळपास पाचशे सत्तावीस रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑनलाईन अर्ज प्रक्रिया एकोणतीस ऑक्टोबर रोजी सुरू झाली आहे. उमेदवारांना तीस नोव्हेंबरपर्यंत या नोकरीसाठी अर्ज करता येणार आहे. या भरती प्रक्रियेबाबत पोलीस उपायुक्त संजयकुमार पाटील म्हणाले, ही भरती मोहीम नवी मुंबई पोलीस दलाची कार्यक्षमता वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. शहरी क्षेत्राची जलद वाढवण्या वाढ आणि येणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळांमुळे कार्यक्षम कायद्याच्या अंमलबजावणीची गरज वाढत आहे. नवीन भरतीमुळे वाहतूक व्यवस्थापन, गस्त घालणारे युनिट्स आणि विशेष ऑपरेशन्ससाठी मनुष्यबळ वाढेल, असे ते म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासन निर्णयानुसार सध्या पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा व्हायची, पण आता नव्या शासन निर्णयानुसार पूर्वीप्रमाणे चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. पण अचानक शासन निर्णयात बदल केल्याने यावर्षी चौथी, पाचवी आणि सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा होईल. त्या सर्व विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क जिल्हा परिषदेच्या सेशनमधून भरण्याचा निर्णय झाला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशभर गाजत असलेल्या डॉक्टर संपदा मुंढे आत्महत्या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी एस I T नेमण्याचे आदेश पोलीस महासंचालकांना दिल्यानंतर या एस I टीची सूत्रे महाराष्ट्राच्या पोलीस दलात लेडी सिंघम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॅशिंग I P S अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्याकडे देण्यात आली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर मनोजकुमार शर्मा यांच्या आदेशानुसार तेजस्वी सातपुते यांनी साताऱ्यात येऊन सुमारे तीन तास मॅरेथॉन बैठक घेतली. तेजस्वी सातपुते यांनी यापूर्वीच साताऱ्यात पारदर्शक कारभार केल्याने त्यांच्या नियुक्तीचे सत्य उजेडात येईल अशी खात्री सातारा जिल्हावासीयांना वाटते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोल्हापूर जिल्ह्यात शनिवारी दिनांक एक रोजी ऊसतोडणी दबकत सुरू होती. दराबाबत कोणताही निर्णय झाला नसल्याने शेतकरी संघटनांचे आक्रमक आंदोलन सुरू होते. जिल्ह्याच्या पूर्व भागात अनेक ठिकाणी पोलिसांनी हस्तक्षेप करीत तोडणी सुरू ठेवण्यासाठी प्रयत्न केले. पावसामुळे मात्र अनेक ठिकाणी तोडणीला व्यत्यय आल्याचे चित्र होते. दरम्यान येथील शासकीय विश्रामगृहात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी शनिवारी दिनांक एक रोजी प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील भूमिकेबाबत चर्चा केली. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने बैठक घ्यावी, अन्यथा बुधवारी दिनांक पाच रोजी होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात त्यांचे स्वागत स्वाभिमानी स्टाईलने करणार असल्याचा इशारा श्री राजू शेट्टी यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात सरकार किंवा भाजपाविरोधात बोलणाऱ्या विरोधी पक्षातील नेत्यांवर शासकीय तपास यंत्रणा सक्रिय होत असल्याचे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. नुकत्याच नागपूरमध्ये झालेल्या दोन मोठ्या मोर्चांच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणाऱ्या शासन निर्णयाच्या विरोधात काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नागपूरमध्ये मोठा मोर्चा काढला. मात्र या मोर्चाच्या एक दिवस आधीच त्यांना आयकर विभागाकडून नोटीस बजावण्यात आली. त्यामुळे सरकारविरोधी भूमिका घेताच तपास यंत्रणा सक्रिय होते का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी माजी आमदार आणि प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी नागपूरमध्ये आंदोलन केले. या आंदोलनानंतर अचलपूरचे भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांनी बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यात अवैध अवैधपणे बंगला, फार्महाऊस, कारखाना तसेच मुंबई आणि नागपूरमध्ये संपत्ती गोळा केल्याचा आरोप केला आहे.